सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वासन नगर आणि चेतना नगर अशा दोन वेगवेगळ्या ठिकाणी पहाटे 2 तासात घराच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम सुमारे 20 लाखाचे दागिने लंपास केल्याचा प्रकार उघडकीस आलेला आहे. इंदिरानगर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गोविंद पंडित कोपरे हे 3 वाजता मुलाला सोडण्यासाठी नाशिक रोड रेल्वे स्टेशनवर कुटुंबियासह गेलेले होते. घराच्या लोखंडी आणि लाकडी दरवाजाला त्यांनी कुलूप लावलेलं होतं. त्यानंतर पहाटे 5 वाजता कोपरे कुटुंबीय घरी परतले असता त्यांना घराचे कुलूप हे तुटलेलं दिसलं. त्यांनी घरात जाऊन बघितलं असता माळ्यावरील स्टीलचे आणि लाकडी कपाटातील रोख 10 लाख रुपये, सोन्याचे कॉईन, सोन्याची बिस्किट, सोन्याची अंगठी, सोन्याचा हार, नेकलेस, सोन्याची बांगडी, 4 सोन्याचे कानातले, डायमंड मंगळसूत्र, चांदीची समई असा एकूण 16 लाख रुपयांचा ऐवज चोरट्यांना लंपास केल्याचं उघडकीस आलेलं आहे. दरम्यान या सर्व संदर्भात गोविंद पंडित कोपरे आणि त्यांच्या पत्नीने अधिकची माहिती दिली आहे.
काल पहाटे 3 वाजता आम्ही मुलाला सोडवायला रेल्वे स्टेशनवर गेलो. त्यानंतर आम्ही घरी आलो असता 5 वाजता रिटर्न आलो असता घरात घरफोडी झाल्याचे दिसून आलं. दरवाजावरचे कोंडे वगैरे तोडलेले होते. आम्ही वर जाऊन पाहिलं तर तेव्हा लोखंडी कपाटाचं लॉकर तसेच लाकडी कपाटाचं लॉकर फोडलेलं होतं. त्यामधून त्यांनी मिसेसचे सोनं जवळपास 6.5 लाख आणि काही रोख रक्कम गाळा खरेदीसाठी ठेवली होती ती 10 लाख रुपये अशी चोरट्यांनी चोरून नेले.
तुम्ही काही तक्रार दाखल केली पोलीस स्टेशन?
हां, त्यानंतर आम्ही कंट्रोल रूमला फोन केला, असं गुन्हा घडलं त्याबाबत. त्यानंतर त्यांचे स्क्वॉड आला. स्क्वॉडने सगळं ते फिंगरप्रिंट्सवाले, नंतर डॉग स्क्वॉड इन्व्हेस्टिगेशन केलं. त्यानंतर आम्ही फिर्याद दिली आणि तपास चालू असल्याचं आम्हाला पोलीस स्टेशनने सांगितलं. त्या दरम्यान आम्हाला तिथं समजलं की अजून एका ठिकाणी त्या चोरांनी चोरी केलेली होती. म्हणजे हीच गाडी जे वापरण्यात आली, ज्या गाडीने ते इथे पण चोरी केली. 3 ते 4 लोक असल्याचं आम्हाला समजलं. इथं पोलीस
साधारण किती रुपये, किती किमतीचे सोनं गेले?
6.5 लाख रुपये.
आणि 10 लाख रुपये कॅश. त्याच्यानंतर इथं जवळपास पोलीस चौकी आहे, परंतु हाकेच्या अंतरावर असूनही त्याचा काही आम्हाला उपयोग झालेला नाही आणि ह्या घटना वारंवार ह्या वासननगरमध्ये होत आहेत. तरी गोविंद कोकरे, मी सेवानिवृत्त आहे.
काय नाव तुमचं?
माझा मुलगा आशिष कोकरे याला सोडवायला आम्ही, माझा लहाना मुलगा आणि माझे पती गोविंद कोकरे, आम्ही नाशिक रोडला गेलो असता 3 वाजता गेलो आणि 5 वाजता परत आल्यानंतर दरवाजाचे कडीकोयंडे कुलूप तोडलेलं दिसलं आणि आम्ही वरती जाऊन पाहिलं वरती तर आमचं लोखंडी कपाट आणि वॉर्डरोब याच्यातून 10 लाखाची रक्कम आणि काही सोनं, जवळजवळ 7, 6.5, 7 लाखाचं सोनं त्या चोरट्यांनी चोरून नेलं. आणि इथे वासननगरमध्ये अशा अनेक घटना घडलेल्या आहेत, पण जवळच्या अंतरावरच राणीनगर पोलीस चौकी आहे, परंतु त्याचा काही उपयोग झालेला नाही. पोलीस कॉलनी समोरच आम्ही राहतो वासननगरमध्ये, पण काहीच उपयोग झालेला नाही.
तर दुसरी घटना ही चेतनानगर भागात घडलेली आहे. चेतनानगर भागातील ओमकार अपार्टमेंटमध्ये राहणारे योगेश नागराज सोनगिरे यांच्या फ्लॅटच्या दरवाजाचा कडी कोंडा तोडून बेडरूममधील सोन्याची रिंग, सोन्याची नथ, सोन्याच्या मनगट्या, रोख 7,000 रुपये अशी एकूण 61,000चा ऐवज लंपास केल्याचं लक्षात आलंय. कोपरे आणि सोनगिरी यांच्या फिर्यादीवरून इंदिरानगर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.